आपण दुःख का भोगतो? श्रीकृष्ण अर्जुनला सांगतात की जेव्हा ज्ञानाचा प्रवाह वाहतो तेव्हा तो प्रथम आसक्तीचा नाश करतो. आसक्तीचा नाश करतो कारण आसक्ती हे अज्ञान आहे. एका ऋषींनी अलेक्झांडरला सांगितले होते की तू संपूर्ण जग जिंकशील, यानंतर तू काय करशील, कारण दुसरे जग नाही. आसक्ती हे देखील दुःखाचे एक कारण आहे. आसक्तीमुळे अज्ञान वाढते आणि जीवनात समस्या सुरू होतात. महाभारतात धृतराष्ट्र दुर्योधनावर इतका मोहित झाला होता की तो आपल्या मुलाला चुकीच्या गोष्टी करण्यापासून रोखू शकला नाही. आपल्या पुत्राच्या आसक्तीमुळे धृतराष्ट्राला योग्य अयोग्य याचे ज्ञान नव्हते. शेवटी सर्व काही उद्ध्वस्त झाले. आध्यात्मिक गुरु ओशो यांनी त्यांच्या एका लेखात सांगितले आहे की महाभारतात श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले होते की जेव्हा ज्ञानाचा प्रवाह वाहतो तेव्हा प्रथम आसक्तीचा नाश होतो. हे आसक्तीचा नाश करते कारण आसक्ती हे अज्ञान आहे. ग्रीक सम्राट अलेक्झांडरला संपूर्ण जग जिंकायचे होते. एके दिवशी एक नागा साधू अलेक्झांडरला म्हणाला की तू सर्व जग जिंकशील, त्यानंतर तू काय करणार, कारण याशिवाय दुसरे जग नाही. असे बोलून साधू जोरजोरात हसू लागले. संताचे बोलणे ऐकून अलेक्झांडर निराश झाला. अलेक्झांडरने संताला सांगितले की माझ्यावर हसू नका. हे खरे आहे, परंतु मी आजपर्यंत याबद्दल विचार केला नव्हता. अलेक्झांडरने अजून जग जिंकले नव्हते, पण ते जिंकण्याच्या विचाराने त्याचा भ्रमनिरास झाला होता, कारण जग जिंकल्यावर दुसरी आसक्ती उरणार नाही. अलेक्झांडरने साधूला विचारले, तुम्ही का हसता आहात? संताने उत्तर दिले की तुम्ही जरी संपूर्ण जग जिंकले तरी तुमची निराशा होईल, कारण तुम्हाला जग जिंकण्याचे वेड आहे. माझ्याकडे काहीही नसले तरी मी नेहमी आनंदी राहीन, कारण मी कशाशीही संलग्न नाही. जीवनात केवळ आसक्तीमुळे दुःख येतात. घर आणि कुटुंबाची आसक्ती असू शकते, यशाची आसक्ती असू शकते, आनंद, आराम आणि सन्मानाची आसक्ती असू शकते. जिथे आसक्ती असेल तिथे दुःख नक्कीच असेल. जेव्हा आसक्ती यशस्वी होते तेव्हा ते दुःखाकडे घेऊन जाते आणि जेव्हा ते अपयशी ठरते तेव्हा ते दुःख देखील घेऊन जाते. श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा कोणी आसक्ती सोडतो तेव्हा त्याला माझा आशीर्वाद मिळतो. आसक्ती नसलेल्या व्यक्तीला परमसुखाची प्राप्ती होते. म्हणूनच आसक्तीचा त्याग करून जे आहे त्यात समाधान मानावे. अधिक मिळवण्याची इच्छा असेल तर दुःख वाढणार हे निश्चित.